तिथे जे कल आपण जे कलश स्थापना करतो त्या कलशामधलं पूर्ण पुण्य हे मी रोहित भाईला दिलेलं आहे आणि त्यांना आशीर्वाद दत्त महाराजच्या साक्षीने आशीर्वाद दिलेला आहे की ते फक्त निवडून नाही, चांगल्या लीडनी ते निवडून येतात. तर रोहित भैया धार्मिक माणूस आहे आणि देव त्यांना वि- ते देवाला आट- विसरणार नाही, देवानेच त्यांना राजकारणात पाठवलेलं आहे.
की माझ्यासाठी सगळ्यात मोठा म्हणजे माझ्या प्रत्येक प्रभागातील प्रत्येक ज्येष्ठांचा आशीर्वादच आहे. एका नवीन सुशिक्षित आणि उद्योजक चेहऱ्याला सगळ्यांनी एकदा चान्स द्यावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव
दत्त दत्त महाराज की जय, जगत जननी गो माता की जय.
नमस्कार मित्रांनो, निवडणुकीच्या धामधुमीमध्ये आता मोजकेच काही दिवस शिल्लक राहिले. ज्या उमेदवारांनी इतकं काही अभ्यास केलाय त्याची पंधरा तारखेला परीक्षा. आता त्याच परीक्षेसाठी आज जो अभ्यास चालू आहे, आज आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक सहा चे उमेदवार जे आहेत भारतीय जनता पक्षाचे, जे Rohit Bhurewal यांच्या पत्नी प्रियंका भुरेवाल. आज जाणून घेऊ की आता प्रचार जो शेवटच्या टप्प्यात कसं चालू आहे. दादा, आता जो प्रचार चालू आहे काय सांगणार? आत्तापर्यंत तुम्ही जो अभ्यास केला, आता शेवटी शेवटची आपण जे म्हणतो ना की आता शेवटची स्टडी आहे आणि आता परीक्षा जवळ आलेली आहे.
नमस्कार जालनेकर, मी आपला रोहित चरणदासजी भुरेवाल. आतापर्यंत तर प्रचार शेवटच्या टप्प्यात जवळपास पोचला आहे आणि सुरुवातीपासूनच सर्व प्रभाग क्रमांक सहामधील जनतेचा, आई वडिलांचा, बाबांचा, सगळ्यांचा चांगला प्रतिसाद व स्नेह आशीर्वाद भेटत आहे. आणि तसेच आज आम्ही प्रभाग क्रमांक सहामधील नंदी मंदिर परिसरातील एका घरी आलेलो आहे आज आशीर्वाद घेण्यासाठी. आणि त्यांनी आम्हाला इथं म्हणजे ब्रा ब्राह्मण समाजाचे हे घर आहे आणि इथं औदुंबरची पूर्ण पूजा वगैरे पाठ वगैरे होत असतो. त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही इथे उपस्थित आहोत.
बरं, जसं जिथे ते म्हणले की ते इथं आशीर्वाद घेण्यासाठी आलेले, ते त्या घरातले सदस्य देखील माझ्यासोबत आहेत. दादा, सुरुवातीला इंट्रोडक्शन द्या आणि थोडीशी माहिती की काय आहे, म्हणजे त्यांनी जो आशीर्वाद घेतला आहे.
अ, जय श्रीराम. अ, मी शुभम मुकुंदराव कुडवकर, मी ज्योतिष आणि वास्तू करत असतो. अ, माझ्या घरामध्ये कल्पवृक्ष आहे, औदुंबर कल्पवृक्ष. तिथे कथा किंवा पुराणामध्ये असं मान्यता आहे की ते दत्त महाराज वास करत असतात आणि मी ते अनुभव पण केलेला आहे. तर प्रतिवर्षी आम्ही तिथे दत्त महाराजांचं गुरुचरित्र पारायण दत्त जन्मोत्सव टायमाला करत असतो. तर जिथे आपण ती विधियुक्त पूजा करतो तिथे जे कल आपण जे कलश स्थापना करतो त्या कलशामधलं पूर्ण पुण्य हे मी रोहित भाईला दिलेलं आहे आणि त्यांना आशीर्वाद दत्त महाराजच्या साक्षीने आशीर्वाद दिलेला आहे की ते फक्त निवडून नाही, चांगल्या लीडनी ते निवडून येतात आणि त्यांचा सर्वत्र विजय होईल, एवढीच मी दत्त महाराजांनी प्रार्थना करतो.
तर बऱ्याचदा पाहण्यात येतं की जसं आपण म्हणतो ना की जसं जवळ आल्या काही गोष्टी की देव आठवतो.
येस.
तसंच जर रोहित भैयांना केलं की आत्ता देवाला आठवलं आणि उद्या आश्वासनावर कायम नाही राहिले तर मग काय सांगणार रोहित भैयाबद्दल?
रोहित भैयाला मी पहिल्यापासून जसं ओळखतो तर रोहित भैया धार्मिक माणूस आहे आणि देव त्यांना वि- ते देवाला आठ- विसरणार नाही. देवानेच त्यांना राजकारणात पाठवलेलं आहे आणि देवाचं किंवा गोमातेच्या संरक्षणासाठीच ते राजकारणात आलेलं आहे, म्हणून ते विसरणार नाही असं नाही, देवानेच त्यांना इथे पाठवलेलं आहे.
बरं, जसं आज इथं आशीर्वाद घेण्यासाठी दत्त भगवानचं ते आलेले आहे. आता दादा, आता आपण बघतोय शेवटचा टप्पा, आता ॲक्च्युअलमध्ये तुम्ही अजूनही डोर टू डोर जातात आहे, प्रत्येक घरात अजूनही का जात आहे?
कारण की माझ्यासाठी सगळ्यात मोठा म्हणजे माझ्या प्रत्येक प्रभागातील प्रत्येक ज्येष्ठांचा आशीर्वादच आहे आणि शेवटचा टप्पा म्हणून ते सगळ्यांचा आशीर्वाद गोळा करण्यासाठी मी एकदा पुन्हा निघालो आहे आणि नक्कीच मला एवढा प्रतिसाद भेटत आहे आणि यांच्या ह्या प्रतिसाद आणि हा आशीर्वाद पाहून आता मला हंड्रेड पर्सेंट खात्री झाली आहे की आपला विजय आता आपलाच होणार आणि या पण लोकांची पण तीच भावना आहे की आपला विजय झालाच.
बरं, तसं शेवटी आवाहन करायचं राहिलं की आपण जे म्हणतो ना फिनिशिंग टच द्यायचं आहे आता आणि जनतेला शेवटी पुन्हा एकदा आठवण करून द्यायचं, why row Rohit Bhurewal, why Priyanka Bhurewal.
माझी एकच विनंती आहे, एका नवीन सुशिक्षित आणि उद्योजक चेहऱ्याला सगळ्यांनी एकदा चान्स द्यावा, एक विनंती आहे. आणि हा दिलेला तुम्ही चान्स कधीही मी विसरणार नाही आणि कधीही शिकायचाही मौका तुम्हाला पडणार नाही. बस एवढंच बोलतो. धन्यवाद.
तर हे होते प्रभाग क्रमांक सहामधून जे उभे आहेत प्रियंका भुरेवाल यांचे पती रोहित भुरेवाल. अजूनही ते डोर टू डोर प्रचार याच्यासाठीच करतात ते. जसं आपण म्हणतो ना की आपण जसं प्रभागाकडे कसं बघितलं पाहिजे, तो आपला परिवार जेव्हा तुम्ही बघ बघणार तेव्हाच तिथं काहीतरी तुम्ही सुविधा देण्याचा प्रयत्न तुमच्याकडून मनातून इमाने इतबारे होणार. त्याच्यासाठी आजही प्रत्येक उमेदवार प्रभागामध्ये जातोय. फक्त इतकंच आहे, जो आश्वासनांची पूर्तता करेल असा विश्वास जेव्हा जनतेला तो देऊ शकेल, जनता त्याच्याच पाठीमागे उभी राहील. जनतेनं देखील विचारांच्या आधारावर मतदान करावं, आमिषाला बळी पडू नये. व्हिडिओ आवडला असेल, विचार आवडला असेल, शेवटचा टप्पा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून तुमच्या समस्या सॉल्व्ह होण्यासाठी उद्या हा प्रूफ राहणार आहे, पुरावा राहणार आहे की दादा तुम्ही असं बोलले होते. त्याच्यासाठी जास्तीत जास्त शेअर करा. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.